नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
इलेक्ट्रॉनिक कॉइन मशीनवर जुगार अड्डा चालक व खेळणाऱ्यांवर कारवाई. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार 11 जानेवारी रोजी पोलीस ठाणे परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की सरकारी दवाखाना चौकातील अथर्व भोजनालयाच्या बाजूच्या टिनाच्या शटरच्या दुकानात इलेक्ट्रॉनिक कॉइन मशीनवर चाबीचा वापर करून मशीनवर नमूद असलेल्या नंबरवर पैशाच्या हारजीतचा खेळ करून विविध आकड्यांवर पैसे लावून हार जीतचा जुगार खेळला जातोय. अशा विश्वसनीय गुप्त माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांना माहिती देऊन प्रभारी ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात खबरीप्रमाणे गेम पार्लरवर पंच व पोलीस स्टाफसह रेड केला असता यातील आरोपी चेतन अंकुश कोहाड, राहणार संत चोखोबा वॉर्ड, हिंगणघाट, हा वैभव फुलझेले, राहणार फुकटा, तालुका हिंगणघाट याच्या सांगण्यावरून इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम पार्लरवर मशीनवरील जुगार खेळ साहिल धनराज लोखंडे, आतिश विनायक सातपुते, नितीन श्रीराम ढोक, दीपक विष्णुपंत वाघमारे यांना खेळत असताना रंगेहात मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून वेगवेगळ्या कंपनीच्या 5 इलेक्ट्रॉनिक कॉइन मशीन किंमत 1.25 लाख रुपये, इलेक्ट्रॉनिक कॉइन मशीन चालवणाऱ्या चालकाच्या अंगझडतीत जुगार खेळाचे नगदी 3250 रुपये, एक निळ्या रंगाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत 15,000 रुपये, 3 नग स्टूल की 600 रुपये, 4 आरोपीचे अंगझडतीत 750 रुपये असा एकूण जुमला किंमत 1,44,570 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे आरोपींना विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या निर्देशानुसार मनोज गभने, पोलीस निरीक्षक हिंगणघाट व प्रभारी ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे अधिकारी सह पोलीस निरीक्षक अनिल आळंदे, पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नायब राहुल साठे, विवेक वाकळे, पोलीस शिपाई मंगेश वाघमारे, आशिष नेवारे, विजय काळे यांनी केली. सदर गुन्ह्यांचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.